लखनौ सुपर जायंट्सचा फिरकीपटू Digvesh सिंग राठी याने पंजाब किंग्जविरुद्ध विकेट घेतल्यानंतर त्याचे या उत्साहात भान हरपले. दिग्वेशने सामन्यादरम्यान पंजाबचा फलंदाज प्रियांश आर्यला बाद केले होते आणि तो पव्हेलियनमध्ये परत जात असताना दिग्वेशने अनुचित वर्तन केले होते. दिग्वेशची सेलिब्रेशन करण्याची पद्धत योग्य नव्हती. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने म्हणजेच BCCI ने आता दिग्वेशला मॅच फीच्या पंचवीस टक्के दंड ठोठावला आहे आणि एक डिमेरिट पॉईंट देखील जोडला आहे. प्रियांश आऊट झाल्यानंतर पव्हेलियनच्या दिशेने जात असताना दिग्वेशने त्याला पत्र लिहिण्याची सूचना केली होती. BCCIने हे I P L आचारसंहितेचे उल्लंघन मानले आणि दिग्वेशला दंड ठोठावला. लखनौच्या एकना स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात पंजाब किंग्सने आठ गडी राखून विजय मिळवला. दिग्वेशने I P L आचारसंहितेच्या कलम दोन पॉईंट पाच अंतर्गत लेव्हल एक चार्ज आणि मॅच रेफरीने ठोठावलेला दंड स्वीकारला, असे I P एलने एका निवेदनात म्हटलं आहे. लेव्हल वनचे उल्लंघन झाल्यास मॅच रेफरीचा निर्णय अंतिम असतो. या सामन्यात लखनौने पंजाबसमोर विजयासाठी एकशे बहात्तर धावांचे लक्ष्य ठेवले होते. पंजाबच्या डावातील तिसऱ्या षटकात दिग्वेशने एक छोटा चेंडू टाकला, ज्यावर प्रियांश बाद झाला. शार्दुल ठाकूरने कॅच घेत प्रियांशचा डाव संपवला. प्रियांशने नऊ चेंडूत आठ धावा केल्या होत्या. यानंतर दिग्वेशने वादग्रस्त पद्धतीने सेलिब्रेशन केले. दिग्वेश आणि प्रियांश दिल्ली टी ट्वेंटी लीगमध्ये एकाच संघाकडून खेळत असल्याची माहिती आहे. दिग्वेशच्या या वृत्तीची पंचांनी तत्काळ दखल घेतली आणि गोलंदाजाशी बोलले. सामन्यादरम्यान समालोचन करणारे माजी भारतीय फलंदाज सुनील गावस्कर आणि मोहम्मद कैफ यांनाही दिग्वेशची ही वृत्ती आवडली नाही. या सामन्यात दिग्वेशने चार षटकांच्या स्पेलमध्ये तीस धावा देत दोन बळी घेतले. मात्र त्याचे प्रयत्नही संघाला विजय मिळवून देऊ शकले नाहीत आणि पंजाबने अवघ्या सोळा पॉईंट दोन षटकात लक्ष्य गाठले. या विजयासह पंजाबचा संघ दोन सामन्यांतून चार गुणांसह गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर पोहोचला आहे.